हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. कशा आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, माझी मैत्रीण कराडवरून मला भेटण्यासाठी आलेली आहे, म्हणजे हिनाताई. तर ती चिवताईला सुद्धा भेटण्यासाठी आलेली आहे आणि तिचं थोडंसं तिचं पण यूट्यूब चॅनल आहे, तर त्या यूट्यूब चॅनलला थोडासा प्रॉब्लेम आलेला आहे. तर तिला घेऊन मला जायचं होतं रविदादा शिंदे यांच्याकडं आणि बरेचसे यूट्यूबर म्हणजे स्वातीताई ननवरे, शिवाजीदादा ननवरे हे आमचे पाहुणेसुद्धा आहेत. तर तिला म्हणजे त्या यूट्यूब सोशल मीडियावरती तिची आणि त्यांची ओळख झालेली आहे. तर हे पाहुणे असल्यामुळं मला ह्यांचा घराचा पत्ताही माहिती होता, तर तिला त्यांना भेटवण्यासाठी घेऊन गेले होते. आणि मैत्रीण आल्यामुळं बाजारला सुट्टी वगैरे आहे आणि स्वातीताईंच्या घरी गेले, पाहुणेसुद्धा आहेत आणि माणुसकी नात्याने खूप छान असा हिनाचा पण आणि माझा पण पाहुणचार केला. तर शिवाजीदादा ननवरे यांचं हॉटेल आहे पुण्या सोलापूर रोडला, तिथं आम्हाला जेवण्यासाठी खूप आग्रह केला. पुढं व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी म्हणजे माणसाला जास्त किंमत देते पैशापेक्षा पण. तर हिना आल्यामुळं मी बाजार रद्द केलेले आहेत. तर आम्ही आलेलो आहे शिवाजी दादा ननवरे यांच्या घरी, म्हणजे वैयक्तिक ते आमचे पाहुणे सुद्धा आहे आणि हिनाताईचे मानलेले भाऊ. तर आम्ही त्यांच्या घरी आता आलेलो आहे उरुळीमध्ये आणि हॉटेलला पण गेलो होतो. तिथं मस्तपैकी चहा पाणी वगैरे झाला आणि इथं पण चहा पाणी झाला, पण गप्पाच्या ओघामध्ये थोडंसं विसरून गेलो ब्लॉग बनवायचा आहे.
हो तेच ना.
हा
नाही आलो आता.
आणि आता आम्ही निघणार आहे कारण आमच्या दाजी घ्यायला येणार आहेत आम्हाला.
अं, होय.
तिकडं ताई दाखवते तुम्हाला. तर यांचं चाललंय, थांबा आता ओटी भरत चहा पाणी चांगला झाला, चहा लय गोड केला होता.
हो, गोड गोड चहा केला माणसं पण गोड राहूया अशी चहा सारखी, म्हणून चहा गोड केला.
आम्ही नाही कडू होणार बरं का, तुम्ही गोड पाजा नाही. त्यांची दीदी दीदी आमचे ब्लॉग बघती बरं का, आहे का नाही? आणि इकडे तुम्हाला घेऊ शकते का ताई? हा नाही हो का, ह्या ताई ह्या ताई आल्या त्या हिनाला भेटायला ना, हा हिना ताईला भेटायला आले होते बरं का. तर चला आता बाहेरचं दाखवते
आता कशाला आलाय दादा?
कुठं गेले. तर बघा हे कार्यकर्ते शिवाजी दादा ननवरे. हेच एक काहीतरी असं बोलायचं ब्लॉग कट करू तर नाही, मस्त वाटलं, छान वाटलं.
कसं वाटतं गरीबाच्या घरी येऊन?
आणि वैयक्तिक तुम्ही आमचे पाहुणे पण आले ताई, बरोबर आहे का नाही?
पहिलं नातं पाहुण्यांचं आहे.
हा मोठ्याने बोला,
पहिलं नातं पाहुण्यांचं आहे. आणि योगायोगाने माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याच दिवसांना अंगठ्या दाखवायची काय गरज आहे?
अंगठ्या दाखवू नका, चोर घरी येते.
माझ्या हातात आहे राव हे, हे, बघा काय.
तर यांचा पत्ता देऊ का मग?
मला चोरट्यांचा काय फरक पडत नाही. सचिन, आपल्याकडे चोरट्यांचा काय परिणाम होईल का?
म्हणा माझे मित्र आहेत ते म्हणा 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 माझे मित्र आहेत.
असं काहीच नाही, परंतु खरं सांगतो हा विषय गमतीचा आहे. हे ऍक्च्युली पहिल्यापासून आमचे पाहुणेच आहेत आणि सगळ्यात महत्वाचं पाहुण्यांचं नातं असल्याच्या नंतर ना त्या आज योगायोगाने घरी आल्या खूप दिवसानंतर ना.
हा म्हणजे की आता योगा योगा आला ना हिना मॅडम मुळे.
हा, म्हणजे गरीबाच्या घराला आज त्यांची पायधूळ लागलेली आहे आणि इथून पुढं खरंच म्हणजे येते आता सारखे.
अहो काहीतरीच काही
कसं वाटलं पण तुम्हाला इथं घरी आल्यावर
एकदम भारी वाटलं. नाही आपल्या माणसात आलं आपलं थोडस वेगळं वाटतं, एकदम भारी.
आणि हॉटेलला
तिथला ब्लॉग घ्यायचा आहे आणि तिथलं तुम्हाला सांगते थोडासा ऍड्रेस वगैरे, मग बघूया आता व्हिडिओ.
दाखवायचं? आणि निश्चितपणे सगळ्यांनी खरं त्याच्या माध्यमातून आपण सगळ्या गोष्टी करत होतो. आता मी पत्रकारिता म्हणून खरं तेच या माध्यमात नाहीये, दुसऱ्या चॅनलवरती आपल्याला ऑफर येतीलच, परंतु तोपर्यंत यांच्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्रायबर करायचं आणि कमेंट करायला विसरू नका.
Thank you thank you आमचं प्रमोशन केल्याबद्दल धन्यवाद.
काहीच अडचण नाही.
आज तुमच्या
प्रमोशन म्हणण्यापेक्षा आपल्या महाराष्ट्रातल्या रणरागिणीला प्रत्येकाने सबस्क्रायबर केलं पाहिजे, हे तितकंच महत्वाचं आहे.
Thank you. तर चला आता तिकडे त्यांचा ब्लॉग चाललेला आहे. सगळे ब्लॉगर एकत्र आले की सगळ्यांचे कॅमेरे ऑनच होत.
भेटलंय का?
थोडे चेष्टाचा विषय बोलले बरं का, चोरांचा वगैरे असं सहज बोलले.
आणि आता आहे ना इथून मधून तर लय जवळ
तर आम्ही आलो होतो शिवाजी दादाच्या घरी आणि तिथं उषाताई पण आल्या आम्हाला भेटण्यासाठी.
नमस्कार,
तर उषाताई तुमच्या चॅनेलचं नाव सांगा.
माझ्या चॅनलचं नाव अ, उषा गात आहे आणि आताच दोन चार महिने झालं चालू केलेलं आहे.
हम्म
तर नक्की विजिट करा चॅनलवर जाऊन.
तर मग आणि मला अशी अपेक्षा आहे तुम्ही नक्कीच उषाताईंना सपोर्ट कराल. तर उषाताई आम्हाला चहा घेण्यासाठी बोलवायला आलेले आहेत. आणि इकडे आपले गाई म्हणजे आमचे तिकडे आले झडकून
पण तुम्हाला खूप घाई झाली. झालाय ह्याला उशीर झालेला. असं असतं का? घेऊन या की नाही लवकर आणि बरोबर
आगी फोक घेऊनच आले. मग माझ्या बरोबर ह्यांना पण प्रसाद मिळेल. मग
अरे
नाही जाऊया की आता नेक्स्ट टाइम आल्यानंतर तुमच्या इकडे येऊया.
नेक्स्ट टाइम मुक्कामी मुक्काम पोस्ट उरुळी.
ओके ओके चालेल, कधी पण कधी पण ऑलवेज welcome.
हा भेटलं भेटलं ह्याच्यात चहा वगैरे झाला आहे का ह्यांच्याकडे पेलो की एवढा गोड गोड.
हो ते तर आहेच. माझी इच्छा होती भेटायची तुम्हाला.
आता आम्ही निघालेलो आहे. खूप छान असा चहा पाणी वगैरे झाला.
मी काल दवाखान्याला घेऊन गेले.
लईच कॅमेरा भारी आहे बाबा. बंद करून गेला, चालू रे.
चालू आहे की काय कळा ना, रेड दिसतंय का?
तुमच्या प्रत्येक त्या लेडीजला सांगून टाका
तर इकडे उषाताई खूप छान वाटलं
हाय,
की
सगळ्यांशी भेटून गप्पा गोष्टी करून एकदम भारी वाटलं.
नक्की पण घरी आलं एक लक्षात ठेवा.
नेक्स्ट टाइम येणार की हो.
नक्की नक्की जेवायला यायचंय.
हा हा.
आणि चार्जिंग वगैरे सगळं.
आणि इकडं आहे आणि उषाताई त्या म्हणजे तुम्ही जर माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर उषाताईंचा चॅनल आहे.
आता चहा डावा उषा गात म्हणून.
आणि हा आणि त्या कुरडया पापड्या उन्हाळ्याचे बरेचसे कामं करतात, तर ऑर्डर नक्की करा, कमेंट करा, मग मी तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे सेव्ह हा व्हॉट्सअप नंबर.
हो हो नक्की.
तर चला आता निघायची तयारी चाललेली आहे. तुमच्या दाजी घ्यायला आले, लय वरडते नाही तर लय कालवा करते ही बाई ना, लय अड्यावानी करते.
हो का, हे आहेत का?
खाल्लं हे ना ताई आता हा ब्लॉग घ्यायला आणा इकडं, मी काढते.
फायनली गाडी आलेली आहे आणि आम्ही निघालेलो आहे घरी. नाही तसं नसतं, तसं नसतं. आली बघा आता शेवटी तू आली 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 घेतली तुला. शिवम इकडं, दीदी इकडं. आता सोडताय का नाही हिनाला?
नाही नाही सोडत. चला बाय, या लवकर.
तर चला गाडीचं डिझेल संपायला लागला, बसा बसा के.
लई येडी आहे पुढं.
नाही येडी बाई तू.
हा.
रडू बिडू नका, रडू बिडू नका.
गप्पा हो, सारखं तसं म्हणणार खरंच रडायला येईल.
नका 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 नका.
आधीच वाईट वाटायला लागलं की आज नाही जेवता घरनं चालल्यात.
रडा बरं कसं रड रडा बरं कसं रडता. बाय सगळ्यांना, बाय बाय. लावा दरवाजा आता, जाऊ दे आम्हाला.
Bye bye.
इथलं सीन.
त्याला सोय केलेली आहे रांजणगावला. रांजणगावला जेवणाची सोय केलेली आणि संध्याकाळचं जेवण
चला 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 आता म्हणे
पडता तिकडून खाली उतरा.
ओळूच्या
आता काय करणार? सोडताय का नाही तुम्ही?
तुम्ही इकडून येता, मी इकडून आले, तुम्ही तिकडून धरला का कॅमेरा?
रडायचंय का?
नाही नाही,
नाही रडा, जाऊ दे.
रडायचं नाहीये.
येतात येतात ते रडायला, मला काय चालत
हा,
येणार हो, घ्या
नाही, या.
त्यांनी गाडी चालू केली.
काळजी वगैरे.
हा हा आणि जायच्या टायमाला फोन करा इकडून, मग चालला तर मी गाडीवर येते, बारक्या गाडीवर.
चालतं. हो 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 ओके
हं?
बरोबर.
चालतं. हा bye.
चालतंय. Okay bye.
Bye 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 bye. अरे कर की हात, तुला चिकट आहे काय? चला आलो आम्ही आता. तर फायनली आता आम्ही निघालेलो आहे. रडू नका, जाऊ दे.
नाही मी रडत रडत.
काय निष्ठुर आहे बाई, रडली नाही काय नाही, त्याला काय अर्थ आहे का?
अरे कुठं रड
आहे का नाही?
रडू नका मी म्हणते आणि वरनं काय
होय दादा, रडली नाही ना, ह्याला काय अर्थ आहे का?
हा,
नाही.
थोडस रडायला पाहिजे होतं.
रडायचं नाही तर लढायचं.
हा हा प्रेम मग
इतका प्रेम मी दिलं हिनाला, रडली नाही कुशल. तर चला जाऊ द्या, थोडीशी कॉमेडी केली.
अहो आमचं प्रेम आहे हो, भरपूर प्रेम आहे आमचं.
मला जास्त भीती दाजीची.
स्वाती ताईंना वाईट वाटत होत.
आता फायनली आम्ही हॉटेलवरती पोहोचलेलो आहे. तर चला, हे मला घ्यायला आलेले <laughs> काय म्हणतात काय माहिती, आता चिडतात का काय काय माहिती, कारण वेळेत आलेली नाही, बराच वेळ लागला. चला की.
आले की मग हे करते.
काय राहिले?
नाही नाही बघा तरी लक्ष देऊन परत प्रॉब्लेम नको. चला. अहो इकडे या की, इकडे येऊन करा की, आत पण रेंज आहे. आली चिवताई आली घ्यायला मला, बघा बरं. हा चल चला, चिवताई आली, पप्पा पण आहे.
नाही, माझ्याकडे घे इकडे मला. हा तर आलोय आता, उतरलंय आता, मस्तपैकी जेवण वगैरे करणार आहे. स्पेशल म्हणजे फिश फ्राय आहे, तर बघूया ते खाल्ल्यानंतर आपल्याला काय.
तर लाइटिंग वगैरे बघा किती छान आहे हॉटेलची, एकच नंबर. आलेले आहे, खूप वेळ झालं वाट बघता. किती वेळ झालं तुम्ही आलेले?
अय मामा, चेअर घे,
साडेआठला इथं आलोय.
पाहुणे म्हणले आले नसतील
चेअर घे. नॉनव्हेज जेवणार?
नाही नाही,
गुरुवारी.
शाकाहारी? नॉनव्हेज नाही.
जेवायला नको, जेवायला.
जेवण केल्याशिवाय माझ्या इथून जायचं नाही.
हा कळलं. हो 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 ऐसा ही है, खाना खाए बगैर यहाँ से जाने का नहीं. इकडे द्या आमची हिंदी.
हो का? तू लय तंग केलं का? अरे
<laughs>
बसा बसा.
नाही असं नाही, एक तर घरी जेवण करा म्हणत होतो, पण ते बोलले की तिथं आल्यात गेलं पाहिजे खरं तर पटकन चला.
जेवा की थोडं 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 जेवा.
ठीक आहे.
हो किलो कुठे आहे? ओ त्याला काय यायला
कोंबडी.
काय पनीर मसाला सांगू?
हॉटेल में
मेरे पास मछली थाली है, चिकन थाली है, मटन थाली है.
और अ, इनके लिए शाकाहारी लगाओ. और अ, और अ,
वेज में तो मेरे पास बहुत बढ़िया आइटम है, पनीर मसाला है, पनीर पसंदा है.
ओके.
हा, हॉटेलचं फेमस काय आहे तुमच्या?
हॉटेलचं फेमस आपल्याकडे दोन्ही पण आहे, व्हेज पण आहे, नॉन व्हेज पण आहे.
पण आम्ही ऐकलंय मच्छी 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 फेमस.
तुम्ही जे सांगतात, तुम्हाला जे आवडतंय ते सांगा, तुमच्यासाठी निश्चितपणे ते स्पेशलच असेल.
और अ, मेरे लिए एक मच्छी प्लेट और मटन प्लेट, चिकन प्लेट, सब जो भी है ना वो सब मेरे लिए
हा, बिर्याणी.
और अरे ये तो एक केजी के ऊपर निकली, कितना खाती है.
लगा दो. अभी इसके अलावा कुछ नहीं है. नहीं चाहिए.
मस्तपैकी आपली ऑर्डर आलेली आहे. अं, पनीर मसाला आहे.
कोणाला थंड पाहिजे, कोणाला नॉर्मल पाहिजे?
रोटी एकदम सुंदर आहे बघा. रोटीची विशेष करून काळजी घेतलेली आहे, करप वगैरे नाही.
नॉर्मल पाहिजे ना?
तर हे खूप वाखाणण्याजोगं आहे की करपलेली नाहीये रोटी.
पप्पा लय फुगलाय तिथे टाक्याच्या तिथे
पकडा हे घ्या.
इकडं आहे हिना मॅडमसाठी घेतलेले
टाका पडलाय ना.
तेच की हे आता मी बसते ना.
फिश फ्राय आणि मटणाचा काळ्या मसाल्यातला रस्सा, राईस, रोटी एकदम भारी आहे.
स्टॉप केलंय का?
तर या तुम्ही पण जेवण करायला.
मिसळ पण आहे.
हा, जेवण करा.
तर आता आम्ही फायनली घरी पोहोचलो आणि हॉटेलवर निघताना व्हिडिओ काय ब- बनवलाच नाहीये.
अ रॉकी जॉन, शांत बसा.
तर जॉकी आणि रॉकी खूप हिनाताईचे लाड करतात बरं का.
एक द्या की आम्ही घेऊन जातो.
आमची कुत्री सुद्धा माणुसकीची माहितीये का तुम्हाला?
खरंच तर हे बघ, ए रॉकी रॉकी ये ये
हा.
रॉ
ये.
बघितले का? बघितलं का? आ- अं, टक टक आई आई टक टक कसं करतोय
प्रेमळ आहेत कुत्रे सुद्धा. एक द्या आम्हाला आता, रॉकी नाही तर जॉकी कुठला पण द्या.
हा मला दोन्ही नाही दी.
रॉकीच रॉकीच बरं का. रॉकी लय शांत आहे म्हणजे
लय माया आहे त्याला.
रॉकी नाही, जॉन
नाही नाही
लय माया आहे.
आहे हा. जॉक जॉकी जॉकी आमचा लय
जॉकी जॉकी
काहीतरी खायला ये.
निरागस आहे.
ए, चिव काहीतरी खायला आणि पिल्यांना.
आता मग पप्पा टाकते,
गपरे गप्पा, फटका खाशील मग. लय उड्या मारले. टाकते थांबा ना. चला,
दाजी
पप्पा टाकते.
खूप उशीर झालाय आता, लय फिरलो आज.
दाजी त्याच्यामध्ये पिशवी.
हे बघ.